सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका व इतर मक्तेदार संघटनेच्या वतीने आ- मार्च एंडपूर्वी मक्तेदारांची बिले मिळावीत यासह विविध मागण्यांचे निवेदन आयुक्त शुभम गुप्ता यांना संघटनेचे अध्यक्ष धनंजय रुपनर यांच्या नेतृत्वाखाली आज देण्यात आले. यावेळी दत्ता पवार उपाध्यक्ष, फिरोज जमादार उपाध्यक्ष, राहुल पाटील जनरल सेक्रेटरी, विकास हाके कार्याध्यक्ष, आरिफ महात कोषाध्यक्ष, सर्व संचालक व सदस्य उपस्थित होते.
सांगली महापालिकेतील नोंदणीकृत मक्तेदारांची श्रमिक संघ अधिनियम एकोणीसशे सव्वीस अंतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका इतर मक्तेदार संघटना आमची नोंदणी झाली आहे. त्याकरिता माननीय आयुक्त साहेब यांना सदिच्छा भेट आणि आमच्या मागण्यांचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी त्यांनी आम्हाला मंगळवारची दुपारी दोनची वेळ दिलेली आहे. आमच्या संघटनेच्या वतीनं प्रमुख मागणी आमची अशी होती, मार्च एंडिंगला आमचे वीस लाख रुपये वार्षिक एजन्सी आणि दहा लाख रुपये जनरल फंडातील जनरल कॉन्ट्रॅक्टरांचे वीस तारखेपर्यंत आम्हाला बिल मिळावं ही आमची प्रमुख मागणी होती.